तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे सहा, आभाळ खूप आलं आहे आणि आता आम्ही आलो फडामध्ये तोडण्यासाठी. अजून दिवस बिवस काहीच निघाला नाही. आज आभाळ असल्यामुळं गारवा पण काही तेवढा जाणव नाही आणि थंडी पण काही वा म्हणजे वाज नाही. पाहू शकता मागं तोडायला चालू आहे. गाडी रात्रीच आली आहे. काल आमची एक ट्रिप बुडाली, त्याच्यामुळं आज जरा लवकर आलो. तर हे पाहू शकता फड, आणि हे इकडं एवढं एक पात लागलेली आहे, एवढं तोडून टाकलेलं आहे. तर हे पाहू शकता सकाळी सकाळचं वातावरण आहे, लोक तोडायला लागलेत. इकडं एक जणाची पात आहे, म्हणजे दोघं जण होते इकडं तोडायला. आणि हे बाजूचं वातावरण असं आहे.
सब ना सब ना
आत्ता दहा वाजलेत,
कामाची बाई आम्हाला
किती मुळ्यात
बाया आल्यात भाकरी बिकरी घेऊन.
आणि पण बी लागेल ना पुन्हा
जेवायला बसला होता, नेहऱ्या करायच्यात.
पुन्हा आम्हाला लगेच उठावं लागेल.
बारा वाजेस तर तोडायचे आणि पुन्हा गाडी भरून द्यायची. गाडी आली आहे.
चार मुळात तोडली.
सकाळी जेवण करून आता उठला होता. त्याच्यानंतर आता अकरा साडे अकरा वाजायलेत. दहा दहा वीस वीस मोळ्या तोडल्यात. आणि सकाळी माझ्या डाव्या डोळ्याला पाचटीचा फटकारा बसलाय, खूप पाणी गळायले डोळ्यातून. सूर्याकडं तर बघूच दे नाही, जरा त्रास व्हायला. तुम्हाला दाखवतो किती रान तोडले काय नाही ते.
पाहू शकता पाती आता लागायला जवळजवळ आले तर लागायच्या, म्हणजे काही जणांच्या लागलेत पलीकडून, आमच्याच राहिल्यात लागायच्या. त्या पुढच्या उसाला दिसायल्यात बघा, ते लागलेल्या बांधाला पाती आहेत. आणि साडेबारा वाजता गाडी ही आपली भरायला लावायची आहे. एकदा गाडी भरून दिली की पुन्हा मोकळे, मग म्हणजे कसं मोकळे म्हणजे रात्रीचं काय ताण नाही, रात्रीचं भरायचं किंवा उठायचं. माल बारा वाजेस्तोवर तोडलं की होतंय. आता पाणी प्यायचा ठेपा केलाय, एक दीड घंटा तोडलं की पाणी बिणी पेलं ना जरा माणसाला पण तोडायला म्हणजे नाही का उल्हास येतंय. सारखंच तोडीत राहिलं की जरा माणूस कटाळ्यावानी करतंय, म्हणून एक दीड तासाला आम्ही पाणी प्यायला बसतो अधूनमधून. आता साडेबारा वाजेस्तोवर तोडायचं, जेवण करायचं आणि डायरेक्ट गाडी आता भरायला लावायची. तोडायला चालू आहे, कारण एक खेप बुडाल्यामुळं आज जरा लवकर गाडी भरून द्यायची आहे. बाया बांधायल्यात, गडी पाणी पिऊन आता तोडायला चालू करणार आहेत. वातावरण आज आहे, आज पण पावसाचं, आजचा दिवस सांगितलाय पाऊस येऊ नाही तेवढा म्हणजे झालं, कारण पाऊस आल्यावर खूप बेजारी व्हायची इकडे. चला तोडतो आता. ही पात आहे आपली, दोन काकऱ्या पुढं आणि ह्या दोन काकऱ्या इथं आहेत आपल्या बरोबर काही जणांच्या पाती. इथं पातीचं तर लय महत्त्व आहे, ज्याची पात पुढं तेच जरा चांगला फ्रेश राहतोय, ज्याची पात मागं ते घेतंय आपलं तांदूळ. त्याच्यामुळं पात कधी बी पुढे ठेवायची, तरच ह्या कामात लोक आपल्याला सापडून घेतात, नाहीतर काय नाही. मग आत्ता साडेबारा वाजलेत, अजून गाडीचा माल झाला नाही. पाती कुणाच्या लागायल्यात, कुणाच्या लागनात. लागनात म्हणजे महाग आहेत जरा. आज ऊन नाही, काही नाही, शिरवाळ पडलंय, मस्त वारं सुटलंय. त्याच्यामुळं आज होईल तेवढं तोडायचे दोन वाजेपर्यंत. दोनला जेवणं करायचे आणि मग गाडी भरायला लावायची. आधी साडेबारा वाजेपर्यंत म्हणले होते तोडायचं, पण आता कॅन्सल झालं टायमिंग, नवीन टायमिंग निघाला आता. मंजुळा महाग उभा आहे दम धरून बघायला आमच्याकडेच. आत्ता अडीच वाजलेत, दुपारचे जेवण ते झालेत आणि आता गाडी भरायला लावायची. वाघीण सकाळपासून पाठीमागं उभी आहे. या एवढ्या पाती राहिल्यात लावायच्या आणि आता आम्हाला ही शिडी घेऊन जायची आहे. आत्ता अडीच वाजता जर लावली तर जवळपास तीन साडेतीन घंटे लागते हिला भरायला. दिवसच मावळतोय. आणि इकडे ही ज्वारी आहे, मस्त रांग लागली आहे, <laughs> मस्त रांग लागली आहे. आत्ता जवळपास कॅबिन लेवल गाडी आली आहे. झुले ते बांधायचे चालू आहेत. अजून एक दीड तास लागते गाडीला भरायला. बायाले बी तेवढाच आराम, पाणी बिनी प्यायल्यात. आता झालंय आता चालू अजून उचलायला.
इकडं वाडे या चलीत बायाच्या कमरा दुखायल्यात म्हणा. घोरपडीचं मटण चारावं लागणार आहे यांना. सगळ्यात जास्त चालणार आहे का ह्या मावशी आहेत. आता कॅबिनवर एक थर पडलाय आणि बाया आज फास्ट चालल्यामुळं गाडी लवकरात लवकर वर आली आहे, नाही तर दररोज आम्हाला चार पाच घंटे लागते गाडी भरायला. वातावरण खूप ढगाळ झालंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. इकडं पाहू शकता तुम्ही वातावरण आणि थंडगार हवा सुटली आहे.
ए बा या ना इकडं बर घ्यायच्या बा वाहनाची इथं या तुम्ही. ए
आत्ता पाच वाजून तीस मिनटं झालीत आणि गाडी आता भरणं झाली आहे. पाहू शकता गाडी कशी भरली आहे ती. आज बायाने खूप पळू पळू गाडी भरली आहे. कशी दिसेल वाघीण. आणि जरा भुरभुर येऊ लागली, पाऊस म्हणजे थेंब यायले थोडे थोडे, म्हणून आज लवकरात लवकर भरली आहे गाडी. आता झुले सिळ्या ते काढायच्यात आणि रशी वाढायच्या. आणि आता बाया टोळीवर निघाल्यात पसारा ते घेऊन, आम्हाला रशी ते वडून जायचंय. पाहू शकता पूर्णपणे असा आभाळ झाकाळून गेलंय. हे उद्या तेवढं राहिले तोडायचं, एक कॅबिन लेवल माल येते त्याच्यामध्ये. आणि हे वातावरण पाहू शकता संध्याकाळचं, इकडे ज्वारी आहे साईडला आणि हे रस्ता आहे.
अगं अण्णाला सांगा इकडे.
काय करायचं तुला? ए
आणि वाडा तुम्हाला वाढायला तुम्हाला वाढाय
मी म्हणलो इथे द्यायला का द्यायला
ती याला कळायला लागले. त्याला रशी दे म्हणत म्हणे कशी गाड द्यावा लागती. तर की पाय काढे.
बानू दामन बाळू दामन
हा वाडा. एक दोन हा
लय अवघड आहे काय करे.
एक दोन हा एक दोन हा हा एक दोन हा हा एक दोन हा
जांभळे धोका देईल रे सांगायला लागली त्यांच्या.
एक दोन हा मागली.
द्या अन्नावरी.
लय राबत होता त्याच्यामुळे काय माहिती म्हणलं उगाच आलो मी.
दे इकडे पहिले.
काय
मन बघ तुझ्या हानते मागे
म्हणलं उगाच आलो म्हणलं लय उचलायला.
इथं पाच मला पाहिजे. पाच राहिले. हा, तुम्हाला तुम्ही लवकर उतरत जाऊ खाली, उतरत नका येऊ. मग आता मोहन भाऊ त्यांची लेवल कमी, माझी लेवल कमी.
थांबा अण्णा.
मधामध्ये टाकायचं का चार पाच मोळ्या?
डबल लेवल मध्ये
तुझं सांगायचं काम असतंय अर्जुन, आणखी खटा भरला काही सांगतेस खालून, त्यांचं ऐकायचं नसतं.
त्यांनी गेले ते खाली, आता मी काय करू आता?
हा. वडा.
तिथून आणि एक लेवल तर पडली असती का राईट मध्ये डबल डबल लेवल पडते राईट घेतो त्याने. हे हे वरून वरून अण्णा थोडा
गाडी जाताना काढायचं.
हम्म.
या आधी. येत आहे.
अरे मग रामजी म्हणला काय नाही म्हणलं शंभर रुपये मला दे.
तर आता गाडी निघाली आहे रशी बिशी वडून. तर पाहू शकता मित्रांनो, आता गाडी आमची कारखान्याकडे निघाली आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.